आघा महाविकास आघाडीने लोकसभेच्या वीस जागा भाजपसोबत फिक्स केल्यात असा आरोप वंचित बहुजन आघाडीचे प्रकाश आंबेडकर यांनी केलेला आहे.
मला माहीत नाही. आम्ही जी निवडणुका लढतो आम्ही पूर्ण ताकदीने लढतो. तर
ओके ओके.
ओके, धन्यवाद.
आणि माझे भाजपचे जिल्हाध्यक्ष आपल्या शरदचंद्र पवार गटात प्रवेश करतायत अशी बातमी समोर आलेली आहे.
तुमच्या उपस्थितीत पंधरा तारखेला काहीतरी सभा.
त्यांची बैठक झाली, चर्चा झाली, त्यांनी संघटनेमध्ये काम करायचं मान्य केलं. आम्हाला त्याचा आनंद आहे. दोनदा ते जिल्ह्यामध्ये जिल्ह्याचे भाजपचे अध्यक्ष होते आणि ते आज सर्वसामान्य लोकांच्या प्रश्नाच्या सोडवणुकीसाठी आम्हा सगळ्यांच्यावर काम करायला तयार होतात, त्याचा आनंद आहे. दौंड तालुक्यामध्ये ऊसाची शेती ही अत्यंत महत्त्वाची शेती आहे आणि भीमा पाटस हा कारखाना त्याचे काही प्रश्न ते आलेले होते. आता तिथं नवीन व्यवस्थापन वर्ग आलेला आहे आणि तो कारखाना संकटातून बाहेर निघेल असं एक चित्र दिसतं आहे. नवीन लोक जे आमच्या पक्षामध्ये येत आहेत त्यांचं स्वागत आहे, पण त्या साखर कारखान्याच्या राजकारणात काही अधिक इंटरेस्ट घेण्याच्या संबंधीची भूमिका आम्ही काही त्या ठिकाणी करणार नाही. आम्हाला तो कारखाना चालला पाहिजे, शेतकऱ्यांचा ऊस गेला पाहिजे आणि त्याला चांगली किंमत मिळाली पाहिजे, हा दृष्टिकोन ठेवून जे कोणी पक्षात येत आहेत त्या सगळ्यांचं स्वागत आहे.
साहेब मग
साहेब, आप आज आपल्या महत्त्वपूर्ण दोन भेटी झाल्या. म्हणजे गेल्या अनेक वर्षापासून आपण काकडे कुटुंबियांच्या म्हणजे सांत्वनपर भेट दिली आणि दुसरी भेट साहेब आपले वर्गमित्र असणारे भाजपचे नेते आहेत आता चंद्रराव तावरे यांची आपण आज भेट घेतली आणि बंद दारात चर्चा झालेली आहे. त्यामुळे राजकीय खळबळ उडालेली आहे. कसं बघताय?
असं खरं वेगळं काही नाही. सरदारराव मी एकत्र शिकलो, एका शाळेत आम्ही होतो, अनेक वर्ष एकत्र काम केलं. अगदी एकच उदाहरण द्यायचं झालं की सुप्रियाचं लग्न बारामतीमध्ये झालं. त्या लग्नाला हजारो लोक होते आणि त्या लग्नाची पाहुण्यांची सबंध व्यवस्था करायला जे आमचे सहकारी अतिशय पुढे होते त्याच्यात चंद्रराव होते. आणि हा गौरव होता. नंतरच्या काळामध्ये त्यांनी काही राजकीय भूमिका स्वीकारली, तो त्यांचा अधिकार आहे, पण व्यक्तिगत सलोखा दोन्ही बाजूनं आम्ही ठेवण्याचा प्रयत्न करतो, इथं राजकारण नाही.
अ, साहेब कसं
काकडे कुटुंबियांची भेट घेतली साहेब, पंचावन्न वर्षानंतर आपण त्या ठिकाणी गेला असं आम्हाला कळतंय.
असं नाही, पंचावन्न वर्षाच्या आधी मी गेलो नव्हतो. असं त्यांच्या कुटुंबामध्ये एक दुःखद घटना घडली म्हणून त्या ठिकाणी मी गेलो होतो. याच्या आधी त्या कुटुंबाचे मुकुटरावांच्या नंतर जे प्रमुख होते बाबालाल, ते गेले त्यानंतरसुद्धा मी त्यांच्या घरी गेलो होतो. हे एक सभ्यता आणि सुसंस्कृतपणाचं लक्षण आहे. आपल्या परिसरातले काही महत्त्वाची कामगिरी करणारं एखादं व्यक्तिमत्व त्याला आपण बघतो, तर कुटुंबाचं सांत्वन ही एक त्याच्या मागची भावना आहे, दुसरं काही नाही.
आली आली.
चला.
हां हां.
हो
पवारसाहेब, जी महत्त्वाची जागा होती सातारा आणि माढाची, महाविकास आघाडीचा तिढा सुटलेला आहे, परंतु महायुतीचा उमेदवार अजून फायनल झालेला नाही.
हो या. हो सर, किती किती हे करताय हो, किती हे करताय मोबाईल तो? एवढं पण आडवं नका जाऊ सर.
असं आहे की सातारचा उमेदवार आमच्या अध्यक्षांनी जाहीर
सर, आवाज मोबाईल खाली घ्या ना प्लीज.
शरद पवार बोलत आहेत बारामतीत.
मा माढा
लाईव्ह दिली फ्रेम.
सर, थोडा खाली घ्या.
काय म्हणतात,
काय नाही, तो गप्प बस. हां हां
खाली
मोबाईल थोडा खाली घ्या ना.
हां हां.
घ्या म्हणतात थोडंसं, ऐका ना.
ॲडजस्ट करून घ्या ना.
हो चितू सर, खाली घ्या ना थोडा होता ते नसतात फ्रेममध्ये.
हॅलो.
हां.
सातारचं
ते त्यांनाच माहिती आहे आता.
लोकसभेचा निर्णय जाहीर झाला. शशिकांत शिंदेच्या सारखा माथाडी कामगारांच्यामध्ये अनेक वर्ष काम करणारा एका सहकार्याला पक्षाने संधी दिली. तिथला लढा हा मोठा गमतीचा होणार आहे. एका बाजूनं राजा, दुसऱ्या बाजूनं माथाडी कामगार म्हणून ज्यांनी काम केलं असा सर्वसामान्य कुटुंबाचा सामान्य पण कर्तृत्ववान कार्यकर्ता असा अशी ती निवडणूक आहे. लवकरच त्याचे नॉमिनेशन वगैरे ही प्रक्रिया सुरू होईल, पुरी होईल आणि त्यानंतर प्रत्यक्ष निवडणुकीची मोहीम सुरू होईल. माढ्याच्या संबंधीचा विचार आम्ही करतो आहोत. काही प्रस्ताव आमच्याकडे आले. कालच मला माळशिरस तालुक्यातून, अकलूज भागातून काही सहकारी भेटायला आले होते. त्या सहकाऱ्यांनी नाव दिलेलं आहे, त्याच्यामध्ये धवलसिंगांचं नाव मोहिते हे आमच्या पुढे आलेले आहे. त्यासंबंधीचे काही निर्णय येत्या एक दोन दिवसात घेतले जातील. मुख्यतः पक्षाचे अध्यक्ष किंवा पक्षाचे सिनियर कोणी नेते हे अकलूजला जातील आणि पहिल्यांदा पक्ष प्रवेश करून घेण्याचं सांगण्याचं काम हे केलं जाईल. आणि ते केल्यानंतर पक्ष प्रवेश झाल्याच्या नंतर उमेदवारी जाहीर करता येते. ती जाहीर करणं पक्ष प्रवेशाच्या नंतर ही जबाबदारी ही निश्चित आम्हाला लोकांच्यावर आहे आणि ती आम्ही पार पाडू. पण मला खात्री एका गोष्टीची आहे की या सर्व मतदारसंघामध्ये जो तरुण लोकांचा आणि वडीलधाऱ्यांचा जो पाठिंबा दिसतोय तो त्यांचं नाव आम्हाला सगळ्यांच्या समोर मोहितेंचं जे आलं आहे त्याला अनुकूल अशा प्रकारचं दिसतं आहे. आणि म्हणून पक्षाचा प्रवेश ही प्रक्रिया संपल्याच्या नंतर ते दुसरं महत्त्वाचं नाव आम्ही अधिकृत जाहीर करू आणि लवकरच मोहीम सुरू.
माजी अध्यक्ष.